Hello guys, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत बोंबील फ्राय रेसिपी. ओले बोंबील घेतलेले आहेत इथे मी. त्यानंतर ना ते बोंबील छान कट करून धुवून एका रुमालात ठेवले आणि त्यावरती असं वजन ठेवलेलं आहे. जास्त वजन ठेवायचं जेणेकरून त्यातलं पाणी प्रॉपर ॲब्झॉर्ब होईल. अशा पद्धतीने बघा, पाणी पूर्ण आपलं ॲब्झॉर्ब झालेलं आहे बोंबीलमधलं. आता हे केल्याने काय होतं तर आपले जे बोंबील आहेत ते क्रिस्पी होतात. बोंबीलमध्ये खूप जास्त पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे आपण मीठ टाकल्यानंतर पण बोंबीलला थोडंसं पाणी सुटतं. तर अशा पद्धतीने तुम्ही केलं तर त्याचं पाणी ॲब्झॉर्ब होतं प्रॉपर. आता त्यानंतर ना इथे काय करायचं, थोडासा लिंबू पिळायचा. मी ऑलरेडी आधी लिंबू पिळला होता. त्यानंतर आता मीठ, हळद आणि आलं लसूणची पेस्ट टाकायची आणि छान त्याला मॅरिनेट करून घ्यायचं. तर खरं तर हे मॅरिनेशन प्रॉपर झालं पाहिजे. तुम्ही नॉर्मली मॅरिनेट करू नका, कारण की प्रॉपर मॅरिनेट झालं तर प्रत्येक मसाल्याची चव त्याच्यामध्ये उतरत असते. आणि हे मॅरिनेशन तुम्ही कसं करता यावरती पण डिपेंड करतं की प्रॉपर आपलं मॅरिनेशन झालंय का. ठीक आहे. तर अशा पद्धतीने इथे मी छान मॅरिनेट करून घेतलं. खरं तर मला आधी बोंबील अजिबात आवडत नव्हते, बनवताही येत नव्हते, मी खातही नव्हते. फिश हा प्रकार मी खातच नव्हते, पण लग्न झाल्यापासून मी खायला लागले. तर असो, इथे त्यानंतर ना मी कोकम आगळ घेतलाय, तोही थोडासा टाकलाय, तोही छान आपल्याला फिशला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता आपले जे घरचे मसाले आहेत ते वगैरे टाकून घ्यायचे. तर इथे मी घेतलाय फिश फ्राय मसाला घेतलाय. त्यानंतर ना कश्मीरी लाल मिर्च घेतली एक चमचा. त्यानंतर ना आपल्या घरची धना पावडर आहे ती दोन चमचे घेतलेली आहे. त्यानंतर इथे दोन तेलाचे चमचे जे खायचे पोह्याचे चमचे आहेत ते दोन तेलाचे चमचे तेल घेतलेलं आहे. आता हे काय करायचंय, प्रॉपर ह्याला मॅरिनेट करायचंय, जेणेकरून आता आपण जेवढे पण मसाले टाकलेत ते मसाले प्रॉपर ॲक्टिव्हेट होऊन जे फिश आहे त्या फिशमध्ये त्याची छान चव उतरेल. आता हे मॅरिनेट करून आपल्याला एक, तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही एक अर्धा तास, एक तास, म्हणजे डिपेंड करतं की तुमच्याकडे किती वेळ आहे, तर तुम्ही लगेच फ्राय केलं तरी छान होईल. तर इथे मी एक तासासाठी त्याला मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. त्यानंतर ना आपण हे मॅरिनेट केलेले बघू शकता तुम्ही की थोडंसं याला नॉर्मल पाणी सुटलंय, कारण आपण मीठ टाकलं होतं. तर इकडे मी थोडा रवा घेतलाय, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय आणि त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, थोडासा फिश फ्राय मसाला आणि थोडीशी हळद टाकली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपले बोंबील जे आहे ते अशा पद्धतीने त्यामध्ये डीप करायचे. आणि हे आता तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता आणि डीप फ्राय पण करू शकता, डिपेंड करतं की तुम्हाला किती ऑइलमध्ये तुम्ही हे तळणार आहात. तर त्यानंतर इथे मी आता मी शॅलो फ्रायच करणार आहे, मला शॅलो फ्राय करायचेत म्हणून.
डीप फ्राय केलं तरी खूप छान होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हे बोंबील फ्राय बनवा. आणि पहिलं तर बोंबील तव्यावर टाकण्याआधी तवाचा फ्लेम थोडा, गॅसचा फ्लेम थोडासा हाय ठेवा आणि नंतर नॉर्मल ठेवा आणि नंतर छान मंद आचेवर शिजू द्या. तर अशा पद्धतीने बोंबील फ्राय करून नक्की बघा. तोपर्यंत बाय.